आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा वाढदिवसादिवशीच खून. सांगलीत दुहेरी खुनाने सांगली हादरली. सांगली शहरातील दलित महासंघ संघटनेचे राज्य अध्यक्ष उत्तम मोहिते वय 41, राहणार गारपीर चौक, सांगली यांचा धारदार शस्त्राने सपासप वार करत निर्घृणपणे खून करण्यात आला. मंगळवारी उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता. तो साजरा करत असताना झालेल्या वादातून हा खून झाल्याची घटना घडली आहे. प्राथमिक माहिती अशी की रात्री 11:30च्या सुमारास ही घटना घडली. यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान उत्तम मोहिते यांच्यावर हल्ला करणाऱ्याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. दरम्यान गारपीर चौक परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शाहरुख उर्फ शेरा शेख वय 30, राहणार इंदिरानगर, सांगली असे संशयिताचे नाव आहे. उत्तम मोहिते याचा मंगळवारी वाढदिवस होता. रात्री मोहिते याच्या गारपीर चौक येथील घराजवळ त्याचे मित्र तसेच समर्थक वाढदिवस साजरा करत होते. त्यावेळी संशयित तेथे गेला. त्यावेळी मोहिते व त्याच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यानंतर शाहरुखने गुप्तीसारख्या धारदार शस्त्राने त्याच्यावर सपासप वार केले. मोहिते यांनी डाव्या हाताने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या पोटावर, छातीवर वर्मी घाव बसले. वार एवढे जोरदार होते की त्यांची आतडी बाहेर आली होती, तर डावा हात कोपरातून तुटला होता. हल्ला झाल्यावर उत्तम मोहिते जागेवरच कोसळले. ते पाहून त्यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेल्यांनी शेखला पकडून बेदम मारहाण केली. त्यात तो गंभीर जखमी झाल्याने त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. तेथे अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाल्याचे समजते. मात्र उशिरापर्यंत पोलिसांनी शेख याचा मृत्यू झाल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला होता. उत्तम मोहिते याचा खून झाल्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे व एलसीबीचे वरिष्ठ निरीक्षक सतीश शिंदे, सांगली शहराचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी पथकासह सिव्हिल हॉस्पिटलकडे धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत शहर पोलिसात गुन्ह्याची या घटनेची नोंद करण्याचे काम सुरू होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.